नमस्कार मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना यामधील मुख्य सेविका या पदासाठी 102 पदांसाठी आपली जी परीक्षा झालेली होती फेब्रुवारी 2025 आणि मार्च मध्ये ही परीक्षा संपलेली होती. तर या परीक्षेचा निकाल विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. परंतु आज दिनांक 3 जून 2025 पर्यंत 90 दिवसापेक्षा म्हणजे 3 महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटलेला आहे, तरीही वेबसाईटवर याची मेरिट लिस्ट अद्यापही उपलब्ध झालेली नाही. तर याच संदर्भात आपल्याला काय माहिती मिळणार आहे का, तर यासाठी आपण एक या ठिकाणी आपल्याला वेबसाईटवर जी कॉन्टॅक्ट असमध्ये माहिती दिलेली आहे त्यामध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत ते आजपर्यंत कधी लागलेले नाहीत, इथून पुढेही कधी लागतील हे आपण सांगू शकणार नाही. त्यामुळे आपण एक ईमेल करणार आहोत कमिशनर म्हणजेच आयुक्त यांना. तर तो ईमेल आपण अशा पद्धतीने केलेला आहे, आपण बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, आपण विषय टाकलेला आहे मुख्य सेविका भरती परीक्षा 2025च्या अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्याबाबत विनंती. या ठिकाणी आपण ईमेल टाकून घेतलेला आहे कमिशनर ऑफिसचा. त्यानंतर विषय आपण बघितलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती त्यांना दिलेली आहे. अशा पद्धतीने आपण विचारणा केलेली आहे. बघूया आपल्याला या ईमेलला रिप्लाय कधीपर्यंत मिळतो. तर.